नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, प्रोपरायटर, Shivraj Maratha Vadhu Var Suchak Kendra. बऱ्याच जणांचे मी कमेंट्स पाहिल्या होत्या, त्यामध्ये लिहिलेलं होते की सर तुमच्या इथे नावनोंदणीची फी किती आहे. तर हा व्हिडिओ त्यासाठी आहे. कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, व्हिडिओ व्यवस्थित समजून घ्या, कारण आपल्या विवाह केंद्रामध्ये तीन ते चार प्रकारच्या वेगवेगळ्या नावनोंदणीचे फी आहेत. ज्या मुला मुलींचं शिक्षण ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांच्यासाठी वेगळी फी स्ट्रक्चर आहे. जी मुलं मुली बिलो ग्रॅज्युएट आहेत त्यांच्यासाठी वेगळं फी स्ट्रक्चर आहे. जी मुलं मुली अपंग आहेत त्यांच्यासाठी वेगळं फी स्ट्रक्चर आहे. त्यामुळे विनंती आहे, कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका, व्हिडिओ समजून घ्या. आणि अजून तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती तुम्हाला हे जे नंबर दिसतात त्या नंबरवरती सकाळी दहा ते पाच या वेळेमध्येच फोन करा. फोन करताना विनंती आहे, दहा ते पाच ही आपल्या ऑफिसची वेळ आहे, त्या वेळेतच कृपया फोन करत चला. तर सर्वात आधी आपण जी मुलं मुली ग्रॅज्युएट आहेत त्यांच्याविषयी नावनोंदणीची काय प्रोसेस आहे आणि नावनोंदणी केल्यानंतर तुम्हाला कुठल्या कुठल्या सुविधा मिळतात त्याची आपण माहिती पाहूयात. तर स्क्रीनवरती सुद्धा तुम्हाला एक फ्लायर दिसत असेल, त्या फ्लायरचा सुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला सविस्तर माहिती मिळून जाईल. ही जी माहिती आहे ज्या मुला मुली शिक्षण ग्रॅज्युएशन किंवा त्यापेक्षा जास्त झालेलं आहे त्यांच्यासाठी आहे. या सुविधेमध्ये तुम्हाला एक वर्षाकरता तीन हजार सातशे पन्नास रुपये फी आहे आणि सहा महिने मुदतीकरता दोन हजार आठशे पन्नास फी आहे. यामध्ये तुमचा एक नंबर आहे तो आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ऍड केला जातो. आपण रोज पाच बायोडाटा त्या ग्रुपमध्ये पाठवत असतो. सर्वच सर्व स्थळे हे उच्च शिक्षित असतात. मुलांसाठी वेगळा ग्रुप आहे, मुलींसाठी वेगळा ग्रुप केलेला आहे आणि या ग्रुपमध्ये तुमची कॉन्टॅक्ट नंबरची शंभर टक्के प्रायव्हसी सुद्धा आम्ही मेंटेन करतो. त्यासोबतच या सुविधेमध्ये तुम्हाला आपला वेबसाईटचा ऍक्सेस सुद्धा मिळतो. त्यानंतर दुसरी आपली सुविधा आहे, त्यामध्ये फक्त तुम्हाला वेबसाईटचा ऍक्सेस मिळतो, व्हॉट्सअपचा ऍक्सेस तुम्हाला या सुविधेमध्ये मिळत नाही. वेबसाईटवरती जाऊन तुम्ही मुला मुलींची स्थळे पाहू शकता, त्यांचे तुम्ही ऑनलाईन नंबर घेऊ शकता. त्यासाठी आपली एक वर्षाकरता दोन हजार रुपये फी आहे आणि सहा महिने मुदतीकरता एक हजार सहाशे रुपये फी आहे. त्यासोबतच आपली प्रीमियम सर्व्हिस आहे ती म्हणजे पर्सनल असिस्टंट सर्व्हिस, ज्याला आपण मध्यस्थी सुविधा सुद्धा म्हणतो. मध्यस्थी सुविधेची फी स्ट्रक्चर तुम्हाला दिसत आहे. यामध्ये सहा महिन्याकरता सहा हजार रुपये फी आहे आणि एक वर्षाकरता दहा हजार रुपये फी आहे. यामध्ये तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा तुम्ही ऍड असता, वेबसाईटवरती सुद्धा तुम्हाला स्थळे पाहायला मिळतात. त्यासोबतच तुमच्या अपेक्षेनुसार आम्ही पर्सनली स्थळे शोधून आपल्या ऑफिसमधून तुम्हाला पर्सनली तुमच्या व्हॉट्सअप नंबरला सजेस्ट केली जातात आणि तुम्हाला आवडलेल्या प्रत्येक स्थळाला कॉन्टॅक्ट सुद्धा आपल्या ऑफिसकडून केला जातो, त्यांचा फॉलोअप सुद्धा आपल्या ऑफिसकडून केला जातो. इतर कुठल्याही सुविधेमध्ये आपल्या ऑफिस थ्रू कम्युनिकेशन केलेलं जात नाही, फक्त मध्यस्थी सुविधेमध्ये ते संपूर्ण कॉन्टॅक्ट आहेत ते आपल्या ऑफिस थ्रू केले जातात. ही सुविधा विशेष करून त्यांच्यासाठी आहे ज्या मुला मुलींना वाटत आहे की आपल्या स्थळावरती पर्सनल लक्ष दिले जावे. त्यानंतर आता जी तुम्हाला सुविधा दिसत आहे ती आहे ज्या मुलांचं शिक्षण बिलो ग्रॅज्युएशन आहे, जसं की दहावी बारावी एफ एस वाय असेल त्यांच्यासाठी आहे. या मुलांसाठी सहा महिन्याकरता दोन हजार रुपये फी आहे आणि एक वर्ष मुदतीकरता तीन हजार रुपये फी आहे. फक्त या मुलांसाठी एक कळकळीची विनंती आहे की सध्या समाजामध्ये मुलींचे शिक्षण जास्त झाल्यामुळे या मुलांसाठी मिळती पुरती स्थळे ही खूप कमी प्रमाणात उपलब्ध असतात. तुम्हाला स्क्रीनवरती जे फ्लायर लिहिलेलं आहे त्यामध्ये सुद्धा स्पष्ट माहिती दिलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला फक्त व्हॉट्सअपचा ऍक्सेस मिळतो आणि सोशल मीडियावरती जी स्थळं असतात ज्या मुलींच्या अपेक्षेत तुम्ही बसतात त्यांचे सुद्धा बायोडाटा फोटो तुम्हाला पाठवले जातात. यामध्ये सुद्धा तुम्हाला रोज पाच स्थळे ग्रुपवरती पाहायला मिळतात. वर्षाकाठी तुम्हाला हजार प्लस मुलींची स्थळे पाहायला मिळतात. समाजामध्येच मुळात कमी शिकलेल्या मुलींची स्थळे कमी असल्यामुळे त्या पटीतच तुम्हाला स्थळे पाहायला मिळतात. जास्तीत जास्त तीस चाळीस पन्नास किंवा किंबहुना कमी जास्त स्थळे तुम्हाला त्या पटीमध्ये पाहायला मिळतील.
ज्या पट्टीमध्ये स्थळे येतील तशी स्थळे ती ग्रुपवरती पाठवली जातात. कमी शिकलेल्या मुलांनी विशेष करून ही गोष्ट लक्षात घ्यावी आणि मगच नावनोंदणी करावी. आता जी तुम्हाला सुविधा दिसत आहे ती आहे आपली अपंग मुला मुलींसाठी सुविधा. आपण फक्त अपंग मुला मुलींसाठी सर्व जाती धर्मामध्ये नावनोंदणी करून घेतो. इतर ह्याच्यामध्ये आपण प्रथम आणि पुनर्विवाहामध्ये फक्त आपण मराठा समाजातीलच मुला मुलींची नावनोंदणी करतो. अपंग मुलांसाठी आपल्या इथे वार्षिक एक हजार रुपये एवढी फी आहे आणि अपंग मुलींसाठी आपल्या इथे पूर्णतः मोफत आपण नावनोंदणी ठेवलेली आहे. अपंग मुला मुलींना तुम्हाला व्हॉट्सअपवरती स्थळेही पाहायला मिळतात. ज्या मुला मुलींचा पुनर्विवाह आहे त्यांच्यासाठी तुम्ही जर ग्रॅज्युएट असाल तर त्यासारखी तुम्हाला फी राहील. तुम्ही जर का बिलो ग्रॅज्युएट असाल तर त्यानुसार तुम्हाला फी तुमची आकारली जाईल. आशा करतो की आपल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदणीची फी किती आहे, त्यानुसार तुम्हाला सुविधा सुद्धा काय काय मिळतात ह्याची माहिती तुम्हाला संपूर्ण मिळाली असेल. तरीही अधिक माहिती जर का तुम्हाला हवी असेल तर आपल्या स्क्रीनवरती नंबर दिसतात, त्या नंबरवरती सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये फोन करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या विवाह केंद्रामध्ये जी नावनोंदणी फी आहे तेवढीच नावनोंदणी फी असते. लग्न आपल्या विवाह केंद्रामधून जुळल्यानंतर एक्स्ट्रा एकही रुपया आपल्या विवाह केंद्राला तुम्हाला द्यावे लागत नाहीत. नक्कीच मराठा समाजातील कोण असेल तुमच्या ओळखीचं तर त्यांना हा व्हिडिओ आठवणीने शेअर करा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.